श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, मी सध्या आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेल्या विविध पोलीस तपास कथा, रहस्यकथा सादर करत आहे. याच सिरीजमध्ये मी आपल्याला सध्या श्रीकांत सिनकर यांची एक थरारक पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे रहस्यमय चक्रातील चक्री. या कथेच्या पहिल्या भागात आपण बघितलं की क्राईम ब्रांचचे इन्स्पेक्टर जयकर हे रजेवरती असताना माहीम पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका निर्मलाबाई या नावाच्या वृद्धेचा खून झालेला असतो आणि या खुनात माहीम पोलीस स्टेशननी एका रघु नावाच्या संशयितास अटक केलेली असते. परंतु इन्स्पेक्टर जयकर जेव्हा रजेवरून हजर होतात आणि गुन्ह्याचे केस पेपर बघत असतात तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की रघु हा या गुन्ह्यात सहभागी नसावा आणि म्हणून ते माहीम पोलीस स्टेशन येथे येऊन तपास सुरू करतात. या कथेचा पुढील भाग. मृत निर्मलाबाई खाली जमिनीवर रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. तिच्या पोटावर वार करण्यात आले होते. जवळच एक सुरी पडली होती. त्या सुरीवर रक्ताचे डाग होते. तिथंच एक मळका कपडा पडला होता. निर्मलाबाई ज्या खुर्चीवर नेहमी बसत होत्या ती खुर्ची उलटी पडली होती. त्यांच्या मृतदेहाजवळ एक काचेची बशी होती. त्या बशीत कापलेल्या पावाचे 4 तुकडे होते. तिथेच दुधाची कपबशी होती. कप कलंडलेला होता. कपातील सारे दूध जमिनीवर पसरले होते. थोडीफार झटापट झाल्याची काही चिन्ह स्पष्टपणे दिसत होती. पंचनामा सुरू झाला. सबंध ब्लॉकची तपासणी, केवळ ब्लॉकचीच नव्हे तर संपूर्ण इमारतीची, इमारतीच्या आवाराची तपासणी झाली. जाबजबाब घेण्यात आले. प्रश्नांच्या फैरी झडू लागल्या. जितेंद्र तिथे येऊन पोहोचला होता. त्याला फोनवरून ही बातमी कळवण्यात आली होती. ही बातमी समजता जितेंद्र आपल्या ऑफिसातील दोघा मित्रांसह प्रतिभा वर येऊन पोहोचला होता. तो कमालीचा घाबरला होता. ब्लॉकमधील कपाट उघडं दिसत होतं. चोरीसाठी खून हा हेतू स्पष्ट दिसत होता. कपाटातील वस्तूंची बरीच उलथापालथ झाली होती. कपाटातून नेमकं काय चोरीस गेलं आहे हे कळायला मार्ग नव्हता. जितेंद्र आणि आशाच्या मदतीने पोलिसांनी हा शोध सुरू केला. त्या कपाटात लॉकर होता, परंतु लॉकरची चावी जितेंद्रजवळ होती. कपाटात निर्मलाबाईंच्या 2 सोनसाखळ्या, सोन्याच्या 4 बांगड्या आणि अंदाजे 300-400 रुपये एवढा ऐवज होता. म्हणजे सर्व मिळून अंदाजे 10 ते 12 हजारांचा ऐवज चोरीस गेला होता.
घटनास्थळी फिंगरप्रिंट ब्युरोचे तज्ज्ञ अधिकारी आणि पोलीस फोटोग्राफर येऊन पोहोचले होते. तसेच CIDच्या शिकाऊ कुत्र्याला बरोबर घेऊन डॉग मास्टरही तिथे येऊन हजर झाला होता. या सर्व मंडळींनी आपापले तपासाचे काम सुरू केले. फिंगरप्रिंटच्या अधिकाऱ्यांनी त्या सबंध ब्लॉकमध्ये अज्ञात मारेकऱ्याच्या हाताचे ठसे मिळण्याची शक्यता आहे का याचा अंदाज घेतला आणि त्याप्रमाणे त्यांनी आपले कौशल्य पणास लावायला सुरुवात केली. त्या ब्लॉकमध्ये अनेक ठिकाणी फिंगरप्रिंट तज्ज्ञांना काही ठसे मिळाले. पोलीस फोटोग्राफरच्या मदतीने त्या ठशांचे फोटोही घेण्यात आले. अशा रीतीने माहीम पोलिसांच्या हाती अज्ञात मारेकऱ्यापर्यंत पोहोचण्याचा दुवा सकृतदर्शनी का होईना पण उपलब्ध झाला. पोलीस फोटोग्राफरनी घटनास्थळाचे इतरही काही फोटो घेऊन ठेवले होते. मृतदेहाजवळ सुरी पडली होती, तिथंच एक जुना कपडाही पडला होता. डॉग मास्टरने आता आपला अंदाज वर्तवण्यास सुरुवात केली. त्याच्या आदेशानुसार पुढे शिकाऊ कुत्रा टोनी काम करणार होता. मृतदेहापाशी सुरी आणि कपडा या दोन वस्तू होत्या. जो कोणी अज्ञात खुनी मारेकरी होता त्याचा या दोन वस्तूंना नक्कीच हात लागला असणार हे ओळखून डॉग मास्टरने टोनीला आदेश देण्यास सुरुवात केली. टोनीनं या दोन्ही वस्तूंचा वास घेतला आणि क्षणभर तो जागच्या जागी घुटमळला. नंतर टोनीनं पावलं उचलली आणि टोनी त्या ब्लॉकमधील स्वयंपाकघरात गेला. नंतर मृतदेहापाशी आला, नंतर कपाटापाशी गेला, नंतर तो ब्लॉकच्या बाहेर पडून खाली आला. प्रतिभाच्या मेन गेटपर्यंत येऊन टोनी रस्त्यावर आला. परंतु इथे आल्यानंतर टोनीचा तपास संपला. सतत वाहणाऱ्या लेडी हार्डिंग्ज रोडवर टोनीला पुढचा मार्ग मिळाला नसावा किंवा मारेकरी जिथे टोनी थबकला तिथून एखाद्या वाहनाने निघून गेला असावा, एवढा तर्क करण्यात येत होता. मात्र टोनी प्रतिभाच्या समोरील फुटपाथवरून नंतर काही अंतर पुढे गेला. ही दिशा माटुंगा रेल्वे स्टेशनची होती. ब्लॉकची पुन्हा तपासणी करण्यात आली. एखादा दुवा सापडतोय का याचा कसोशीने शोध घेण्यात आला. एक कपाट तेवढं विस्कटण्यात आलं होतं, बाकी सारं जसंच्या तसं होतं. स्वयंपाकघरातही काही उलथापालथ झालेली नव्हती. बाथरूममध्ये पाण्याची भरलेली बादली होती. बादलीत हिरव्या रंगाचा प्लास्टिकचा पॉट तरंगत होता. बाथरूमच्या दोरीवर निर्मलाबाईंचे कपडे होते. या चौकशीत एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होत होता. घटनास्थळी आशा जेव्हा पोहोचली तेव्हा दुपारचे 11:45 वाजले होते. आपल्या सासूचा मृतदेह तिनंच प्रथम बघितला होता. म्हणजेच 11:45 पूर्वी कधीतरी निर्मलाबाईंचा खून झालाय हे निश्चित. ही वेळ कोणती असावी? निर्मलाबाईंना जिवंत अवस्थेत शेवटचे कोणी बघितले, केव्हा पाहिले? परांजपेचा ब्लॉक तर 4 नंबरचा, डॉक्टर काळेंचा 5 नंबरचा आणि ब्लॉक निर्मलाबाईंचा 6 नंबरचा होता. डॉक्टर काळे त्याच दिवशी सकाळी 6:30च्या सुमारास सहकुटुंब पुण्याला गेल्याचे माहिती मिळाली. परांजपेंच्या घरातील कोणाचेही सकाळपासून निर्मलाबाईंकडे काही काम निघाले नव्हते. शिवाय तिथे ब्लॉक सिस्टीम असल्यामुळे सर्वांचेच ब्लॉक नेहमी बंद असायचे. कारणाशिवाय कोणी आपल्या ब्लॉकचे दरवाजे उघडत नव्हते.
मग आणखीन एक प्रश्न उभा राहिला की या घरी नेहमी ज्यांची ये जा असते असे कोण आहे? या चौकशीत रघुनाथ उर्फ रघु हे नाव बाहेर आले. रघु या घरात काय काम करतो हेही पोलीस पार्टीला समजलं. म्हणजेच आता या रघुला शोधणं भाग होतं. रघु किती वाजता दूध घेऊन आला, किती वाजता गेला ते समजले असते म्हणजे खुनाच्या वेळेवर जरी पूर्ण प्रकाश पडणार नव्हता तरी वेळेबाबत काही ठोकताळे बांधता आले असते. या रघुच्या बाबतीत आशानं थोडीफार माहिती दिली. त्या दिवशी सकाळी 8च्या सुमारास रघु आशाच्या घरी गेला होता. निर्मलाबाईंच्या ब्लॉकमध्ये आदल्या दिवशी जेवणाचा जो डबा राहिला होता तो डबा बरोबर घेऊन रघु आशाच्या ब्लॉकवर आला होता आणि डबा देऊन निघून गेला होता. तिथे श्यामसिंग गुरखा हजर होता. त्यानं दिलेल्या माहितीनुसार रघु 7च्या सुमारास दुधाची पिशवी घेऊन सोसायटीत आला होता आणि 7:45च्या सुमारास तो सोसायटीतून बाहेर पडला होता. म्हणजेच निर्मलाबाईंच्या ब्लॉकमध्ये रघु जवळजवळ पाऊण तास होता हे समजत होतं. कोणत्याही परिस्थितीत माहीम पोलिसांना रघुला गाठायचे होते. रघु घरात असताना तिथे अगोदर किंवा नंतर कोणी आलं होतं का हे पाहणं जरुरीचे होतं. शिवाय सर्वात मोठी गोष्ट अशी होती की कशावरून हे कृत्य रघुनेच केले असावे. माहीम पोलिसांना हा असा प्राथमिक संशय येणं स्वाभाविक होतं. म्हणूनच त्यांना रघु लवकरात लवकर सापडायला हवा होता. सिंधी सोसायटी जवळच्या ज्या झोपडपट्टीत रघु राहत होता ती झोपडपट्टी जितेंद्रला माहीत होती. साध्या वेशातील एक सब इन्स्पेक्टर आणि 2 शिपाई जितेंद्र बरोबर रघुच्या शोधार्थ निघाले. एव्हाना दुपारचे 2 वाजून गेले होते. निर्मलाबाईंचा मृतदेह पुढील चिकित्सेसाठी हॉस्पिटलमध्ये पाठवायचा होता. प्रतिभाच्या पटांगणात पोलीस अँब्युलन्स येऊन उभी राहिली. जितेंद्रला रघु असलेली झोपडपट्टी माहीत होती, पण त्याची नेमकी झोपडी कोणती ते माहीत नव्हतं. तथापि माहीम पोलिसांनी आसपास चौकशी करून रघुची झोपडी शोधून काढली. घरात रघुची विधवा आई आणि धाकटी बहीण जानकी होती. चौकशी करता रघु नेहमीप्रमाणे कामावर गेल्याचं पोलीस पार्टीला समजलं. पॅराडाईज सिनेमा लगतच्या गल्लीत असलेल्या एका इंडस्ट्रीयल इस्टेटमध्ये रघु कामाला जात होता. रघुचा हा कारखाना जानकीला माहीत होता. इथे एक महत्वाची गोष्ट समजली. सकाळी 9 वाजता रघु जेव्हा कामावर जाण्यास निघाला तेव्हा मला आज कारखान्यात बरंच काम आहे, मी जेवायला येणार नाही असं आईला आणि बहिणीला सांगून रघु कामावर गेला होता. रोज दुपारी 1:30 वाजता तो घरी जेवायला येत असे. सकाळी 7च्या सुमारास दूध घेऊन आलेल्या रघुला श्यामसिंग गुरखानं बघितला होता. तसेच 7:45च्या सुमारास सोसायटीतून बाहेर जातानाही श्यामसिंगने रघुला बघितले होते. सकाळी 8 वाजता रघु आपल्या घरी जेवण्याचा रिकामा डबा घेऊन आल्याचं आशा म्हणत होती. म्हणजे हे जरी गृहीत धरलं की 7:45 वाजता सोसायटीतून बाहेर पडलेला रघु 8 वाजता आशाच्या ब्लॉकवर पोहोचला होता, तरी प्रश्न असा होता की 8 ते 9 या मधल्या वेळेत तो कुठे होता आणि काय करत होता.
रघु सकाळी दोघा तिघांची वाहनं धुण्याचे काम करतो हे जितेंद्रला माहीत होते, परंतु ती जागा त्याला माहीत नव्हती. पण ही घरं जानकीला माहीत होती. प्रतिभाजवळच असलेल्या दुसऱ्या एका इमारतीत राहणाऱ्या एका सिंधी व्यापाऱ्याची मारुती मोटार, एका इंजिनियरची फियाट आणि एका तरुण सेल्समनची वेस्पा स्कूटर रघु रोज सकाळी धुत असायचा. अर्थात निर्मलाबाईंच्या ब्लॉकमधील काम आटोपल्यावर त्याचं हे काम सुरू असायचं. जानकीला बरोबर घेऊन पोलीस पार्टी या सोसायटीत येऊन पोहोचली. आता सिंधी व्यापारी, इंजिनियर किंवा सेल्समन घरी सापडणं मुश्किल होतं. त्यांच्या घरात चौकशी करायची होती, कारण वाहनं धुण्यासाठी रघुला पाण्याची बादली, डस्टर आणि चावी आणण्यासाठी त्या त्या घरी जाणं भाग होतं. ही तिन्ही घरं शोधून काढण्यात आली तेव्हा काहीशी धक्का देणारी बातमी बाहेर आली. रघु 8 वाजता आशाच्या ब्लॉकवर जेवणाचा रिकामा डबा घेऊन गेला होता. 9 वाजता तो घरी आला होता आणि इथूनच तो कामावर गेला होता. म्हणजे 8 ते 9 वाहनांची साफसफाई करून रघु घरी येऊन कामावर गेला असता तर रघुबद्दल माहीम पोलिसांना जो प्राथमिक संशय वाटत होता तो काहीसा दूर झाला असता. पण असं घडणार नव्हतं. ज्या 3 घरात पोलिसांनी चौकशी केली त्या घरातून त्यांना सांगण्यात आलं की आज सकाळी रघु गाडी धुवायला आलाच नाही. शिवाय आपण उद्या येणार नाही असं रघुनं सकाळी यात आपल्या तिन्ही घरात सांगितलेलं नव्हतं. रघुवरचा संशय हळूहळू वाढू लागला. सकाळी 8 ते 9 या दरम्यान रघु कुठे होता आणि आता या क्षणाला तो कुठे आहे? आता रघुचा कारखाना गाठण्याखेरीज इलाज नव्हता. जानकीला बरोबर घेऊन पोलीस पार्टी रघुच्या कारखान्यात येऊन पोहोचली. इथे येताच या मंडळींना एक धक्का बसला, कारण मला आज कारखान्यात बरंच काम आहे, मी दुपारी जेवायला येणार नाही असं घरी सांगून कामावर गेलेला रघु कारखान्यात पोहोचलाच नव्हता. उलट तिथे आणखीन एक धक्कादायक बातमी समजली. या कारखान्यात श्रीरंग नावाचा एक तरुण काम करत होता. तो सांगत असलेली माहिती चक्रावून टाकणारी होती. हा श्रीरंग रुपारेल कॉलेजजवळ सेनापती बापट मार्गावर राहत होता. श्रीरंगच्या म्हणण्यानुसार सकाळी 8:15 8:30च्या सुमारास रघु श्रीरंगच्या घरी आला होता आणि माझं पोट खूप दुखतंय, मी आज कामावर येणार नाही, सबंध दिवस घरी झोपून राहणार आहे असं त्यानं श्रीरंगला सांगितलं होतं आणि हाच निरोप कारखान्यातही देण्याची विनंती केली होती. पोलीस चौकशी जशी जशी वाढत होती तसतसा रघुवरचा संशय वाढत होता. आता पोलीस पार्टी पुन्हा विचार करू लागली. आशाच्या ब्लॉकवर रघु 8 वाजता डबा घेऊन गेला होता. त्यानंतर वास्तविक त्याने त्याचे वाहने धुण्याचे काम करणे आवश्यक होते, पण ते न करता तो थेट श्रीरंगच्या घरी आला. कशासाठी? तर आपलं पोट दुखतं आहे, आपण आता कामावर येणार नाही सांगण्यासाठी. हे जर खरंच असतं तर काही बिघडलं नसतं, परंतु श्रीरंगच्या घरून आपल्या घरी आल्यानंतर जो रघु आज कारखान्यात खूप कामं आहेत, मी दुपारी जेवायला येणार नाही असं सांगतो, याचा अर्थ काय?
रघुने वाहने न धुणे, तशी पूर्वसूचना आदल्या दिवशी सकाळी संबंधितांना न देणे, आशाकडून परस्पर श्रीरंगकडे जाणं, त्याला काही वेगळाच निरोप देणं, तर आपल्या घरात काही वेगळंच सांगणं, या साऱ्या गोष्टी एकत्र कशा बसवायच्या? रघु आता पुरा संशयित ठरला होता. माहीम पोलीस पार्टीसमोर एकच प्रश्न होता की हा आता रघु मिळायचा कुठे? तिकडे निर्मलाबाईंचा मृतदेह हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला होता. पंचनामा वगैरे आटपून तिकडील पोलीस पार्टी आपल्या पोलीस स्टेशनवर परतली. रघुच्या कारखान्यात जो सब इन्स्पेक्टर गेला होता त्याला पुढं काय निर्णय घ्यायचा ते चटकन ठरवता येईना. एक गोष्ट मात्र नक्की होती की रघुच्या नातेवाईकांना आणि मित्रांना गाठणं भाग होतं, म्हणजे जानकी बरोबर असणं आवश्यक होतं. हा सब इन्स्पेक्टर जानकीसह पोलीस स्टेशनवर येऊन हजर झाला. या प्रकारानं अगोदरच भांबावली जानकी आणखीन भांबावून गेली. इन्स्पेक्टरांच्या सांगण्यावरून जितेंद्र पोलीस स्टेशनमधून बाहेर पडला. रघुला ओळखण्यासाठी आता पोलिसांना जितेंद्रची आवश्यकता नव्हती. त्यांच्या ताब्यात खुद्द जानकीच होती, म्हणजे काही प्रश्न नव्हता. एव्हाना संध्याकाळचे 6 वाजले होते. नेमकी याच वेळी एक आकस्मिक घटना अचानकपणे माहीम विभागात घडली. दोन गटात पूर्व वैमनस्यातून हाणामारी सुरू झाली होती. सोडा वॉटरच्या बाटल्या आणि दगडांचा तुफान वर्षाव होत होता. दुकानदारांनी घाईघाईने दुकानं बंद केली होती. वाहतुकीस अडथळा निर्माण झाला होता. लोकांची पळापळ चालू झाली होती. हळूहळू या हाणामारीचं लोण दुसऱ्या विभागात पोहोचण्याची शक्यता होती. पोलीस कंट्रोल रूमकडनं या घटनेची माहिती समजताच माहीम पोलीस स्टेशनचा अर्धा अधिक स्टाफ घटनास्थळी धावला. रघुच्या शोधाचं काम तात्पुरतं म्हणून एका मुरब्बी हवालदारावर सोपवण्यात आलं. आईला आणि बहिणीला भेटायला रघु नक्की घरी येईल ही खात्री या हवालदाराला वाटत होती. जानकीला बरोबर घेऊन तो हवालदार रघुच्या घरी आला आणि पाहतो तो काय, झोपडीच्या दारात रघुची आई आणि साक्षात रघुच उभा होता. रघु 6:15 वाजता घरी आला होता. आपल्याला पोलीस शोधतायत आणि जानकीला पोलिसांनी बरोबर नेली आहे हे समजता रघु गोंधळून गेला होता. जानकीसह तिथे आलेल्या हवालदारानं ताबडतोब रघुला आपल्या ताब्यात घेतलं. रघुला समजेना की आपण काय केलंय ते. तो घाबरून गेला. त्याला पोलिसांनी पकडलेले पाहताच रघुची आई आणि बहीण रडू लागली. त्या दोघींना जरा दम देऊन हवालदारानं रघुला बरोबर घेतलं आणि आपलं पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशनमध्ये येताच हवालदाराने रघुला ड्युटी ऑफिसर समोर उभं केलं आणि ताबडतोब लॉकअप डायरीत नोंद करून त्यानं रघुला सरळ लॉकअपमध्ये टाकलं. रघु रडू लागला. त्याला समजेना की आपण नेमकं केलंय तरी काय. त्या मुरब्बी हवालदारानं रघुच्या दोन्ही हाताचे ठसे लगबगीने घेतले. हे ठसे घेताना तो म्हणाला, आता तू मेलास, आता तुला 10-12 वर्ष बाहेरचं जग दिसणार नाही बघ. रघुच्या डोळ्यासमोर जणू काही अंधारी येऊ लागली. मोठ्या कष्टानं त्यानं स्वतःला आवरलं.
गुरुवार दिनांक 25 एप्रिल हा दिवस माहीमची दंगल आणि निर्मलाबाई मर्डर केस या दोन घटनांमध्ये मावळला. शुक्रवारी दिनांक 26 रोजी माहीम दंगलीत पकडलेल्या आरोपींना बांद्रा कोर्टात उभं करण्यात आलं. रघुला पण कोर्टात नेण्यात आले होते. त्याचा रिमांड घेऊन पोलिसांनी पुन्हा त्याला आपल्या ताब्यात घेतलं. तो सबंध दिवस माहीम दंगलीच्या चौकशीत गेला. शिवाय वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माहीम पोलीस स्टेशनला भेटीगाठी चालू होत्या. शनिवार दिनांक 27 रोजी शिवाजी पार्कवर एका राजकीय पक्षाची जाहीर सभा होती. तो भारही माहीम पोलीस स्टेशनच्या डोक्यावर होता. रविवारी दिनांक 28 रोजी काहीच घडलं नव्हतं. रघुकडे लक्ष देण्यास कोणाला आता वेळ नव्हता. शिवाय आता तशी घाई पण नव्हती. रघुला नो बेल ऑर्डर झाली होती. त्याची चौकशी आता कधीही करता येऊ शकत होती. याच पार्श्वभूमीवर सोमवार दिनांक 29 रोजी रजेवरून कामावर हजर झालेल्या इन्स्पेक्टर जयकरांनी निर्मलाबाई मर्डर केसमध्ये भलताच रस घेतला होता. रघुविरुद्ध काही गोष्टी जात होत्या, त्या गोष्टींचे ठोकताळे बसवता येत नव्हते आणि म्हणूनच एक संशयित असलेल्या आरोपावरून माहीम पोलिसांनी रघुला बंद केले होते. माहीम पोलिसांना जो रघु संशयित खुनी वाटत होता तोच रघु जयकरांना खुनी वाटत नव्हता. नेमका काय प्रकार आहे ते जाणून घेण्यासाठी आणि अधिक चौकशी करण्यासाठी जयकर आपल्या पार्टीसह माहीमला जाण्यास निघाले. आता पुढे काय झालं, जयकरांनी कोणती चौकशी सुरू केली ते आपण आता बघूया.